पळोवपाची असा so, का हात लावून पळोवपाचं असा सो ह्यो गोष्टी आम्ही सगळ्या त्याच्या मारून उडयता त्याचे कुतुहल आम्ही तरी मारून उडयता तेका लागून संशोधन असे सांगता की दोन वर्सां सकयल मोबायल भुरग्याक दिवप ना आता तेज्या उपरांत मोबायल कसो भुरग्याक आमी हाताळपाक लायतले बरोबर सो so, काही आमी रुल्स घरांत सेट करपाक शकता ओके okay? म्हणजे बाबा आता जसे आता उदाहरण म्हणले की तू अभ्यास कर मागे तुका मोबाईल मेळटलो असे नाका ना लालचाचो प्रकार नाका कळे न्ही तू हे कर हे मेळटले ते कर ते मेळटले आयज तुम्ही मोबाईल दिता म्हणटले फाल्यां सकाळी भुरगो तुमचे कडेन गाडी मागतलो मम्मा आपूण फर्स्ट येतलो म्हाका गाडी जाय मम्मा आपूण फर्स्ट येतलो मागीर म्हाका मोबाईल जाय हे पॉसिबल आसा हे लालच आमी कोण दाखयता आमी पालकूच दाखयता सो आयज पालकत्व ही सगळ्यांत मोठी जबाबदारी आनी एक Uh, म्हणजे कला कशी झाली असा म्हणजे हांव अशें म्हणटा की कलाकारापेक्षा सुद्धा पालकत्व खूप डिफिकल्ट खंयच्याय प्रोफेशना प्रोफेशनापेक्षा सुद्धा पालकत्व खूप डिफिकल्ट कारण आतां पालकांक सुद्धा समाजाचा प्रेशर असा भरगे आपले वड जाय कोण कोणतरी पुढे वचोन तेचें भविश्य असा फुडार आसा हे सगळे असा पण आम्ही जर आई मोबायलाच्या मोबाईलाच्या खंय तरी अडकलेली आसात आणि त्या अडकलेल्या आमका आमकाय म्हणजे आमकाय खरी वाट काढपाची असा म्हणजे हा असं म्हणत की जर प्रत्येक घरात जर टी वी असा मोबाईल असा पळोनी प्रॉब्लेम ना कारण का आयज ती गरज असा म्हणतूच ते चोवीस वरातले समजे भरगे अर्धे वर मोबाईल पळयता काय इशू न पण जर भुरगो चार चार वरा दोन दोन वरा कंटिन्युअस गेम खेळटा आनी तो भुरगो कितें करता हेंय आमकां खबर ना से जाल्यार खंय तरी विचार करपा सारकी गजाली कळ्ळें तुमकां सगळ्यांक खबर आसा मोबायलान एक डिजीटल वेल म्हणून एक एप आसा खबर आसा ना जाल्यार सेटिंगान सगळीं जाणां चलात आनी तें एप ओपन करप आसा मोबायल सगळ्यां कडेन सेटिंगान चला आनी डिजीटल वेलडींग म्हणून एक एप आसतलें तें ओपन करात असा टच स्क्रीन मोबाईल असा सगळ्यांकडे काय करणार हो? तुमचे तुमकले हा तुमचा प्रश्न विचारते विचारचे सो त्या डिजिटल रेल्बिंग चला आणि आईच्या तुम्ही मोबाईल कितलो वापरला कळत कितलो वापरला दोन वरां तीन वरां So, सो कि सेम वे आमकां थंयसर कळटा की आम्ही कितलो वेळ मोबाईल यूज करता आता ह्या डिजिटल वेलिनिंगचा फायदो कितें तर भुरगीं समज इंस्टाग्राम वापरता किंवां फेसबुक वापरता किंवां वॉट्सअप वापरता आम्ही तो सेट करून दवरूंक शकता म्हणजे म्हाका बाबा दिसातले अर्धेच वर वॉट्सअप वापर वापर जाल्यार तुमी तुम्ही किंवा कर अर्ध्या तो टायम थंय लावपाचो तीस तो तीस मिनटां झाली की तो वॉट्सअप बंद जातो ऑटोमॅटिक तो वॉट्सअप बंद जाता जर तुमका तो ऑन करपाक जाय जाल्यार परत तेका वेगळी सेटिंग आसा कळ्ळें न्ही पूण ते भुरग्यांक तुमी ते हे करपाक शकता म्हणजे तो एक रूल सेट करपाक शकता आमी घरान की बाबा इतलोच वेळ तुका इन्स्टा म्हणजे इतलोच वेळ तूं रील्स पळोवंक शकता किंवां इतलेच वेळ तूं युट्यूब वापरूंक शकता हें एक आमी साधन वापरूंक शकता ताच्या व्यतिरिक्त आमी मोबायलाच्या व्यतिरिक्त कितें करपाक शकता घरांत जे जर दोनूय पालक समज सांजच्या टायमार घरा येता आयज म्हणजे माझे असे ऑब्झर्वेशन असा पहिली आम्ही आमच्या बाबाची वाट पळता म्हणजे माझा बाबा नी आठ दिसातल्या एकदा घरा येतालो कामातून सो so, आम्ही वाट पली जे बाबा बाबा घरा आयज आमकां बाबा उलोवपाक उलोव अशें म्हणून आम्ही वाट पली बाबाची पण आयज आमची आमचो तसो म्हणून वाट पळयता कित्याक वाट पळयता आयज बाबा येयलो की म्हाका मोबाईल मेळटलो सो तरी भरग्यांचे आणि तुमचे नाते व्यवहारात रूपांतर लागला भावनीक रूपांतर खरी कमी जाला सो ते भावनीक रूपांतर जर जावपाक जाय संवादूय गरजेचो संवाद गरजेचा कळ सो संवाद आता म्हटले खुबशे जाण सांगतात शाळेनूय सांगतात की संवाद करा भरग्या बरोबर उलया उलया पूण आमी कितें उलता बाबा अभ्यास केला रे आज किती केलं शाळेन कितें सांगले टिचरीन तुका हीच उतरां आसता ह्या शाळेच्या व्यतिरिक्त सुद्धा भरग्यांकडे संवाद खूप वेगळे करू शकता आय मोबाईलाचीच गजाल असा म्हणून हा सांगता की मोबाईल जो असा पण त्या मोबाईला वेळून सुद्धा तुम्ही खूप चर्चा करू शकता बाबा तू इंस्टाग्राम वापरता मला मॅरिक कर कसे म्हणजे किती कमीपणे जातले ना हांगाच्यान संवाद तुम्ही इनिशिएट करता करता पळय मोबाईलाचे कळपाक सुरवात जातली बरोबर त्यांच्याकडल्यानं शिकून घ्या आसना अशे की आम्ही पालक म्हणजे सगळे आम्हीच त्यांना शिक्ती त्यांच्याकडे सुद्धा शिकपा खूप गजाली असतात कळ सो सेम वे समज घरात सापसिडीची हाडून दवले जे चल बाबा मोबाईल माज तू काय तर सापसिडी घ्या ही जी इतलो हे एज ग्रूप असा पळे त्यांचे हा त्या भुरग्यांचे हे करना पण ग्रुप असा पळे त्यांना आम्ही कॅन हाडू शकता कळं आम्ही सबसिडीचे दुसरे साधन चल सबसिडी म्हणजे समज तो भरगं ऐकला भरगोच मोबाईल घेऊन बसला पालक मिळून जर सबसिडी बसून खेळले जर किया भग ना तुमच्याकडे येतलो काय येचना के ना तुम्ही दोघांच बसून ना येतलो भरगो कियात घेतो म्हणजे आम्ही जर म्हटले की पालक ज्य गोष्टी घरात बघू शकता सदांच म्हणजे ट्राय घरात घरात करते उत्तर कोण दिवचो ना आणि हावू आज आयते उत्तर दिवप येऊ न आज माझ्याच बरोबर हा कसरत करता कळ माझ्या घरात टीव्ही व्ही असा दोन वर्सांवर टी व्ही दाखवूक शकना माझ्या घरात मां मी त्यांना हा सांगू टीव्ही बंद कर म्हणून सांगू शकना पण हा दुसऱ्या रुमात घेऊन तेजी खेळणी किंवा तरी बसून खेळू शकता करूंक शकताली समज म्हाका हांवूय खंय तरी एका खंय तरी सॅक्टरान कामांय आसा म्हाकाय घरा मोबायल वापरचो पडटा समटायप हांव समटायच तेका कोणा कडेन तरी म्हणजे घोवा कडेन दिलें तेकाच्या कडेन दिलें तेका मातशें पळय म्हण सकयलें हांव म्हणजे मोबायला वयलें काम करूंक शकताली सो ह्यो सगळ्यो गोश्टी आसात ज्यो आमकां अडॉप्ट करपाक जाय नाजाल्यार आमी मोबायला बसून